नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे धर्माबाद, आवक आलेली आहे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, सर्वसा साधारण दर मिळाला सात हजार एकशे तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पंधरा रुपये. पुढील बाजार समिती जालना, आवक आलेली आहे दोनशे शहाण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तुरीला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे शहाऐंशी रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आलेली आहे दोन हजार एकशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार आठशे वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार नऊशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली आहे पाच हजार सहाशे शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती धुळे, आवक आलेली आहे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ, आवक आलेली आहे तीनशे सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे सदुसष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती चोपडा, आवक आलेली आहे दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे बेचाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.